मोडनिंब शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेला कृष्ण कल्याण कावीळ हॉस्पिटल शेजारी सिटी सर्वे नंबर दहाशे एक्क्याऐंशी हा चौदा पॉईंट बहात्तर गुंठ्याचा ओपन प्लॉट विकणे आहे. संपर्क केदार बलभीम मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट शून्य चारशे बेचाळीस आणि सिद्धेश्वर बापू मोरे, मोबाईल अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी शून्य तीनशे दहा.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण द्यावे, त्याचबरोबर सगळे सोयरे अध्यादेशाची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी नुकतंच सोलापूर जिल्ह्यातील वैराग, मोहोळ व शेटफळ या गावात संवाद बैठक घेतली होती व मराठ्यांशी संवाद साधला होता. त्यानंतरही राज्यातील इतर गावात संवाद बैठकीचा सपाटा लावत ही मागणी लावून धरत मराठा समाजाची मते जाणून घेत आहेत. अशातच आत्ता मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेमुळे मराठा समाज आरक्षणासाठी पुन्हा एकवटणार असून सुमारे नऊशे एकरावर जंगी सभा घेणार असल्याचे संकेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिले आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी ही सभा beed जिल्ह्यात होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. जरांगे पाटलांच्या या घोषणेनंतर beed जिल्ह्यात सभेसाठी नऊशे एकर परिसराची पाहणी करण्यास सुरुवात झाली आहे. शिंदे सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षण हे फसवे असून ते कोर्टात टिकणार नाही असे जरांगे पाटील म्हणाले आहेत. त्यामुळे शिंदे सरकारने दहा टक्के आरक्षण दिल्यानंतरही आरक्षणावरून राज्यातील वातावरण आता आणखीनच तापले आहे. आम्हाला आरक्षण ओबीसीमधूनच मिळाले पाहिजे या भूमिकेवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. लोकसभा निवडणुकीआधी ही सभा झाली तर लोकसभेच्या निवडणुकीवरती याचा परिणाम होणार असल्याने याबाबत राजकीय पक्षांना या सभेची चांगली धास्ती घेतली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.